Ambernathमध्ये एक भरधाव रिक्षा इलेक्ट्रिक पोलला धडकून अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात रिक्षा चालक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उल्हासनगरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताची ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मोहम्मद आरिफ सुलेमान शेख असं या रिक्षा चालकाचं नाव आहे. शेख हे Ambernath पूर्वेच्या शारदा मोटर ट्रेनिंग स्कूलमध्ये गाडी शिकवण्याचं काम करतात, तसंच ते रिक्षाही चालवतात. शनिवारी मध्यरात्री 2:30च्या सुमारास कल्याण badlapur मार्गावरून शेख हे आपली रिक्षा घेऊन मेटलनगर परिसरातल्या घरी येत होते. विमको नाक्याच्या अलीकडे रस्त्यात असलेल्या इलेक्ट्रिकच्या खांबाला त्यांची रिक्षा जोरदार धडकली. यात शेख यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. अपघाताची ही घटना सीसीटीव्हीत सुद्धा कैद झाली आहे. यावेळी जमलेल्या लोकांनी त्यांना शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात नेलं. त्यानंतर त्यांना उल्हासनगरच्या मॅक्सी लाईफ हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. तिथं त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. कल्याण badlapur मार्गावर रस्त्यात असलेल्या खांबांमुळे आजवर अनेकदा अपघात झाले असून अजूनही अपघातांची मालिका सुरूच आहे. आणखी किती अपघात झाल्यानंतर शासकीय यंत्रणांना जाग येणार हा प्रश्न मात्र अनुत्तरितच आहे. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.